मित्रांनो, उन्हाळ्याच्या हंगामाबद्दल बोलायचं झालं तर कच्चा आंबा अर्थात कैरीचा उल्लेख न करता तसे होऊ शकत नाही. कच्चा आंबा केवळ चवीलाच अप्रतिम नाही तर योग्य प्रमाणात खाल्ल्यास आरोग्यासाठीही फायदेशीर ठरू शकतो. पण जर त्याच्या आंबटपणामुळे तुम्ही कैरी खात नसाल तर हा व्हिडिओ जरूर बघा, कारण यात कैरी आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे व यात आढळणारी पोषक तत्वे कोणती याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जर आंबा आणि त्यापासून बनवले गेलेले पदार्थ खाल्ले नाही तर उन्हाळा अपूर्ण झाल्यासारखा वाटतो. पण फक्त पिकलेलेच नाहीत तर कच्चे आंबे देखील खाणं महत्त्वाचं आहे. हिरवे कच्चे आंबे, ज्यांना कच्चा आंब किंवा कैरी म्हणतात, ते आरोग्यासाठी अविश्वसनीय आहेत. उन्हाळ्याच्या आगमनाबरोबरच बाजारात कैरीची आवक देखील सुरू होते. हिरवे कच्चे आंबे उन्हाळ्यासंबंधी अनेक आजारांपासून आपल्याला दूर ठेवतात, कारण ते शरीराला थंडावा देणाऱ्या प्रभावासाठी ओळखले जातात. विशेषतः उन्हाळ्याच्या महिन्यात कैरीपासून चटणी, लोणचं, चुंदा, कैरीचं पन्ह, कोशिंबीर यासारखे अनेक पदार्थ बनवले जातात. एवढंच नव्हे तर कच्च्या आंब्याचे तुकडे मीठ, मसाला किंवा मिरपूड लावून देखील खाल्ले जातात. कैरीचा आंबटपणा फक्त लोणची आणि चटण्यांमध्ये वापरला जात नाही तर अनेक पदार्थांना विशिष्ट आंबटपणा येण्यासाठी देखील वापरला जातो, ज्यामुळे पदार्थ अधिक चटकदार बनतात व प्रत्येक प्रकारच्या डिशची चव वाढवतात. मित्रांनो, कैरी खाण्याचे आपल्या शरीराला अनेक फायदे तर आहेच, पण त्याआधी आपण यातील पोषक मूल्य देखील जाणून घेऊया. कच्चा आंबा जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्ससह आवश्यक पोषक तत्वांचं पॉवर हाऊस आहे. यात vitamin C, vitamin A, vitamin K, potassium, folate, magnesium, iron, zinc व फायबर्स यासारखी पोषक तत्वे आढळतात. तर आता आपण कैरी खाण्याचे फायदेही जाणून घेऊया. मित्रांनो, कच्चा आंबा शरीरात थंडावा निर्माण करायला मदत करतो, ज्यामुळे उष्माघात टाळण्यास आणि उन्हाळ्यात उष्णतेचे त्रास कमी करण्यास मदत होते. त्यात पाण्याचं प्रमाण जास्त असल्याने शरीरातील हायड्रेशन टिकवून ठेवण्यास आणि शरीरात थंडावा निर्माण करण्यास मदत करतं. कैरी न्यूट्रिएंट रिच असल्याने याचं सेवन केल्याने शरीरातील इलेक्ट्रोलाइट्सचं संतुलन राखण्यास मदत होते. पिकलेले आंबे शरीराकरिता गरम असतात, तर कच्चे आंबे मात्र थंडगार असतात. त्यामुळे हे आंबे शरीराला आतून थंड करतात आणि उष्णतेचा परिणाम कमी करतात. म्हणूनच उन्हाळ्यात कैरीचे पन्हे उष्णतेपासून मुक्त होण्यासाठी उत्तम मानले जाते. असे होण्याचे कारण म्हणजे कच्चा आंबा शरीरातील डिहायड्रेशन रोखतं. जर तुम्ही वारंवार बाहेर जात असाल तर दररोज एक ग्लास थंड आम पन्ना जरूर प्या. कच्चा आंबा व्हिटॅमिन सीचा एक शक्तिशाली स्रोत आहे, ज्याला रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे म्हणून ओळखलं जातं. शरीराची संरक्षण यंत्रणा बळकट करण्यास व संसर्ग आणि आजारांपासून शरीराला दूर ठेवण्यास मदत करण्यासाठी हे महत्त्वपूर्ण भूमिका बजावतं. व्हिटॅमिन सी एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट देखील आहे, जे फ्री रॅडिकल्स विरुद्ध लढण्यास मदत करतं व ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतं. कच्च्या आंब्यामध्ये असलेले व्हिटॅमिन ए हे तुमच्या त्वचेसाठी खरे वरदान आहे. व्हिटॅमिन ए निरोगी त्वचा राखण्यासाठी अविभाज्य आहे. कच्च्या आंब्याचं नियमित सेवन केल्याने तुमच्या त्वचेचं आतून बाहेरून पोषण होऊन तुमच्या स्किन केअर रुटीनला पूरक ठरू शकतं. निरोगी आतड्यांसाठी आहारातील फायबर आवश्यक असतं. कच्च्या आंब्यातील फायबर कंटेंटमुळे त्याचं सेवन केल्याने पचनास प्रभावीपणे मदत करू शकतं व बद्धकोष्ठता दूर ठेवतं. पुढच्या वेळी तुम्ही कच्च्या आंब्याचा आस्वाद घ्याल तेव्हा लक्षात ठेवा की तुम्ही केवळ स्वादिष्ट पदार्थांचा आस्वाद घेत नाहीत, तर कच्च्या आंब्याच्या फायद्यांचाही आस्वाद घेत आहात. उन्हाळ्याच्या उष्णतेमुळे अनेकांना खूप घाम येतो. ज्यांना खूप घाम येतो त्यांनी कच्चे आंबे खावे, कारण ते छिद्रामधून पाणी बाहेर पडण्याचे नियंत्रण करतात, ज्यामुळे घाम येणं नियंत्रित होतं. शरीराला रोगमुक्त ठेवण्यासाठी डिटॉक्सिफिकेशन खूप महत्त्वाचं आहे. कच्च्या आंब्यामध्ये आवश्यक पोषक घटक असतात, जे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करतात. कच्च्या आंब्यामध्ये कमी कॅलरीज असतात, ज्यामुळे ते कॅलरीज न वाढवता खाण्यास योग्य असतात. कमी चरबी, कमी कोलेस्ट्रॉल आणि उच्च फायबरमुळे कच्चा आंबा उन्हाळ्यातील एक उत्तम पर्याय बनतो. हे आहेत kairee khanyache fayde. तुम्ही जेव्हा कैरीचा आस्वाद घ्याल तेव्हा लक्षात ठेवा की तुम्ही केवळ स्वादिष्ट पदार्थाचा आस्वाद घेत नाहीत, तर कच्च्या आंब्याच्या फायद्यांचाही उपभोग घेत आहात. म्हणून कैरीचं नियमित सेवन जरूर करा, परंतु याचं जास्त प्रमाणात सेवन करू नका, कारण यामुळे पोट खराब होणे, घसा खवखवणे आणि इतर पचन समस्या उद्भवू शकतात. परंतु उन्हाळ्यात कैरीचं पन्ह पिणं हे मात्र शरीरासाठी चांगलंच ठरू शकतं. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन.
तोवर आनंदित रहा. धन्यवाद.